शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचं काँग्रेसीकरण झालं आहे. ते बाळासाहेबांचे विचार विसरले आहेत. शिवसेनेची काँग्रेस कधीच होऊ देणार नाही असं बाळासाहेब म्हणाले होते. परंतु बाळासाहेबांचे विचार उद्धव ठाकरेंनी सोडले आणि आज काँग्रेसबरोबर मांडीला मांडी लावून बसावे लागत आहे, अशी टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. ते काल छत्रपती संभाजीनगर इथं महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे यांच्या प्रचारानिमित्त गटप्रमुखांच्या मेळाव्यामध्ये बोलत होते. यावेळेस केंद्रीय वित्त राज्यमंत्री भागवत कराड, गृहनिर्माण मंत्री अतुल सावे, विधान परिषदेच्या सभापती नीलम गोऱ्हे उपस्थित होत्या. संदीपान भुमरे यांनी शिवसेना वाचवण्यासाठी जी भूमिका घेतली ती त्यांनी कायम राखली. त्याचमुळे त्यावेळी ओनली भुमरे नो खैरे, महायुतीला मत म्हणजेच विकासाला मत असं आवाहन त्यांनी केलं. आपल्या राज्यामध्ये महायुतीचं सरकार आल्यानंतर गुंतवणुकीचा ओघ वाढला, राज्यातील उद्योग सुरक्षित आहेत असं ते म्हणाले. ही निवडणूक देशाची आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हातात देश सुरक्षित आहे. ही स्थानिक नव्हे तर देशाची निवडणूक आहे. सामान्य माणसांच्या जीवनात बदल घडवणारी ही निवडणूक आहे, असंही मुख्यमंत्री म्हणाले.